Pillu bachelor हा चित्रपट जो आहे याची पहिल्या दिवशीची कमाई पाहूया की किती होऊ शकते. अडीच कोटी रुपये या चित्रपटाला तयार करण्यासाठी लागलेले आहेत. तर पार्थ भालेराव, सायली संजीव आणि त्यासोबत बरेच काही कलाकार या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आहेत. हे जे क्लॅशच्या फंद्यामुळे सगळं होत आहे बघा, त्याचाच फटका देखील या चित्रपटाला बसलेला आहे. पाच सहा चित्रपट जे रिलीज झाले, प्रत्येक चित्रपटाला फटका बसणारच आहे. कारण की तुम्ही विचार करा, स्क्रीन्स आहेतच किती महाराष्ट्रामध्ये, आणि असले तरी बी त्याच्यापैकी हिंदी चित्रपट एवढे चालायले तर हिंदी चित्रपट एवढे रिलीज होले, तेलुगू तमिळ चित्रपट रिलीज होले, इंग्लिश चित्रपट रिलीज होले, तर कुठून मराठी चित्रपटांना एवढे स्क्रीन्स भेटतील? पाच सहा चित्रपट एकाच आठवड्यात रिलीज करायले आणि एरवी पाहायला गेलं तर एखादा चित्रपट रिलीज होतो, एखादा म्हणण्याऐवजी तर काही काही आठवड्यामध्ये ते चित्रपट देखील रिलीज होत नाहीत. त्यामुळे आणि कलेक्शन तर कमी होणारच आहे. आता या चित्रपटाचे बजेट जे आहे ते अडीच कोटी आहे आणि पहिल्या दिवशीचे जे प्रेडिक्शन आहे एक सात लाख रुपये येत आहे असे मी सांगू इच्छितो तुम्हाला. कारण की सात लाख रुपये सिनेफ्रा वेबसाईटवरती दाखवत आहे की हा चित्रपट सात लाख रुपयाची ओपनिंग पहिल्या दिवशी घेऊ शकतो आणि मला देखील वाटतं एक सात ते दहा लाख रुपयाचा हा चित्रपट जो आहे पहिल्या दिवशी कमेल म्हणून. तर तुम्ही हा मूवी जो आहे पिल्लू बॅचलर बघणार आहात आहात का नाही किंवा बघितला आहे, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.